सलगरे येथील श्री दत्त इलेक्ट्रिकल्स अँड हार्डवेअर या फर्मचा आज शनिवार वास्तुशांती व गृहप्रवेश समारंभ. पाहूया आमचे न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. मिरजपूर भागातील सलगरे पंचक्रोशीत शेती व्यवसायासाठी निगडीत असणाऱ्या सर्व प्रकारच्या इलेक्ट्रिकल अँड हार्डवेअर वस्तूंच्या खरेदीसाठी श्री दत्त इलेक्ट्रिकल अँड हार्डवेअर हे फर्म अनेक शेतकरी ग्राहक बांधवांच्या विश्वासास पात्र ठरले आहे. गेले अनेक वर्षे विश्वासपूर्ण व प्रामाणिक व्यवसाय करून अनेक ग्राहकांची वाहवा मिळवली आहे. श्री दत्त इलेक्ट्रिकल अँड हार्डवेअर आजपासून आहे त्याच जागेवर नव्या इमारतीमध्ये प्रस्थापित करत आहेत. त्या अनुषंगाने आज शनिवार सकाळी दहा वाजता या दुकानाचा उद्घाटन सोहळा व वास्तुशांती गृहप्रवेश समारंभ आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्व ग्राहक बंधू व शेतकरी व्यापारी बांधवांनी सोहळ्यासाठी उपस्थित राहून आपले अनमोल आशीर्वाद द्यावे असे फर्मचे मालक श्री दत्तात्रय यादव व सौ शारदा यादव यांनी आवाहन केले आहे. पाहूया यावेळी बोलताना श्री दत्तात्रय यादव म्हणाले.
नमस्कार, मी श्री दत्तात्रय मारुती यादव, श्री दत्त इलेक्ट्रिकल्स अँड हार्डवेअर आपल्या सेवेमध्ये गेली अनेक वर्ष कार्यरत आहोत. विक्री पश्चात तत्पर सेवा हे आमच्या दुकानचे वैशिष्ट्य. आपल्या असंख्य ग्राहकांच्या सहयोगामुळे आत्तापर्यंत जे यश प्राप्त केलं त्या य यशाची पुनरावृत्ती म्हणून आम्ही श्री दत्त इलेक्ट्रिकल्स अँड हार्डवेअर या वास्तूचा नवीन शुभारंभ आज सहा एक दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता आयोजित केलेला आहे. अ, <clears throat> सर्वांच्यापर्यंत पोहोचता न आल्यामुळं या न्यू चॅनेल्स म च्या माध्यमातून आपणापर्यंत सर्वापर्यंत हे निवेदन पोहोचवत आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहून या श्री दत्त इलेक्ट्रिकल्स अँड हार्डवेअर या वास्तुसमारंभी अ, भरपूर असे आशीर्वाद द्यावेत व आम्हाला सेवा करण्याची संधी प्राप्त करून द्यावी यासाठी नम्र आवाहन करीत आहोत. वेळेअभावी आपणापर्यंत पोहोचता आलं नाही तरी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करीत आहोत. तरी आपण सर्वांनी वेळेत पोहोचावे व आम्हास आशीर्वाद द्यावेत.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.